छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ प्रवेशद्वार व महापुरुषांच्या स्मारकाभोवती सुशोभीकरण करण्याची शिवसेनेची मागणी. दोंडाईचा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकालगत भव्य प्रवेशद्वार बांधण्यात यावे, तसेच शहरातील महापुरुषांच्या स्मारकांवर छत्री किंवा छत बसवून सुशोभीकरण करण्यात यावे. शहरातील प्रमुख चौकांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे आणि मोकाट कुत्रे व जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा आदी मागण्या शहादा शहर शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्याकडे करण्यात आल्या आहेत. शिवसेनेचे शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे, ज्येष्ठ शिवसैनिक सुपडू खेडकर, मनोज जैन यांनी लेखी निवेदन नगराध्यक्षांना दिले आहे. Bedhadak Mi Marathi News, Shahada, Sumit Girase.
Okay.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना पक्षाकडनं माननीय नगराध्यक्ष अभिजित दादा पाटील यांना निवेदन देण्यात आलं. त्यांना त्या निवेदनामध्ये आम्ही पाच विषय प्रामुख्याने घेतलेले आहेत. शहादा शहरामध्ये प्रवेश करताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी एक प्रवेशद्वार बनवणे, डोंगरगाव रस्त्यावर देखील प्रवेश करताना त्या ठिकाणी एक प्रवेशद्वार बनवणे आणि तदनंतर खेतिया रस्ता या ठिकाणी एक प्रवेशद्वार बनवणे, असे तीन ठिकाणी शहादा शहरामध्ये प्रवेशद्वार बनवणे. यासोबत शहरामध्ये वाढती गुन्हेगारी आणि चोरीचं प्रमाण हे अधिक वाढले असल्याने शहरातील प्रमुख चौकांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, जेणेकरून या वाढत्या गुन्हेगारीला आणि चोरीच्या प्रमाणाला कुठंतरी आळा बसेल. शहरामध्ये प्रमुख रस्त्यांवर मोकाट गुरांचं आणि कॉलनीमध्ये जे मोकाट कुत्रे आहेत यांचा देखील तात्काळ बंदोबस्त करणे. त्यावर नगराध्यक्ष महोदयांनी आम्हाला सांगितलं की मोकाट कुत्रे जे आहेत त्यांच्यासाठी ॲनिमल रूम बांधली जात आहे, त्यांच्यावर जे उपायकारक म्हणून जे डॉक्टरांची नेमणूक देखील होणार आहे. फक्त राहिला आहे मोकाट गुरांचा जो प्रश्न, तो देखील आम्ही तात्काळ या ठिकाणी निवाळा करण्याचा प्रयत्न करू. सोबत शहादा शहराची वाढती लोकसंख्या जवळपास ऐंशी हजार ते एक लाखाच्या दरम्यान असू शकते आणि एवढ्या मोठ्या शहरामध्ये केवळ एकच स्मशानभूमी असल्याने एखाद्या वेळेस आपत्कालीनमध्ये प्रेत देखील त्या ठिकाणी वेटिंग ठेवावं लागतं आणि त्या ठिकाणी तात्काळ ठेवावं लागणे असल्यामुळे त्या प्रेताची देखील हेळसांड होते. म्हणून आम्ही आजच्या मागणीमध्ये शहराच्या पूर्व बाजू बाजूस एक नवीन स्मशानभूमी त्या ठिकाणी बांधावी, जेणेकरून त्या कोपऱ्यातनं ह्या कोपऱ्यात येण्यासाठी देखील प्रेत घेऊन येणारा जे शोक शोकाकुल बंधू असतात त्यांना देखील खूप त्रास होतो. म्हणून नवीन स्मशानभूमी पूर्वे बाजूस बांधावी. सोबत शहादा शहरामध्ये जेवढेही स्मारक आहेत महापुरुषांचे, त्या महापुरुषांच्या डोक्यावरती छत किंवा छत्री त्या ठिकाणी लावावी आणि त्यांचं सुशोभीकरण अधिक गतीने वाढवावं अशी अशा आम्ही पाच मागणी नगराध्यक्ष महोदयांजवळ केलेल्या आहेत. त्यांनी म्हटलं की येत्या जेबीला काही विषय घेतले जाणार नाहीत, कारण त्यांचा अजेंडा निघालेला आहे, पण पुढच्या जीबीमध्ये हे विषय घेतले जातील आणि जे विषय आज हाताळता येतील ते तात्काळ हाताळल्या जातील असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे. शिवसैनिक त्यांच्या आश्वासनाने या ठिकाणी समाधानी झालेले आहेत. याची पूर्तता जर त्यांनी लवकरात लवकर केली नाही तर या ठिकाणी शिवसेना स्टाईलने आंदोलन.